पैठण नगर परिषद निवडणूक रंगतदार होणार असून प्रभाग क्रमांक आठमध्ये श्रीमती आसिफा कासम पठाण यांना काँग्रेसची अधिकृत उमेदवारी देण्यात आली. प्रभाग क्रमांक आठमधून श्रीमती आसिफा पठाण यांचा विजय निश्चित होणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान काँग्रेसचे उमेदवार भीमराव नवगिरे यांनी आसिफा पठाण यांना आपला पाठिंबा जाहीर केला असल्याने पठाण यांच्या विजयावर शिक्कामोर्तब केल्याचे राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. श्रीमती आसिफा पठाण व त्यांचे सुपुत्र इम्रान पठाण व अबेद पठाण काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून सक्रिय आहेत. खासदार डॉक्टर कल्याण काळे, माजी राज्यमंत्री अनिल पटेल, पैठण तालुका अध्यक्ष विनोद पाटील तांबे, शहराध्यक्ष निमेश पटेल यांच्या मार्गदर्शनात पठाण परिवाराने अनेक विकास कामे करून सामान्य नागरिकांच्या समस्या सोडवत आहेत. याच मान्यवरांच्या मार्गदर्शनात प्रभाग क्रमांक आठमधून श्रीमती आसिफा पठाण निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या आहेत. त्यांना सर्व स्तरातून वाढता पाठिंबा मिळत आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते भीमराव नवगिरे यांनी त्यांना आपला पाठिंबा जाहीर केला असून पठाण यांचा विजय निश्चित होणार असल्याचे राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. याबाबत काँग्रेसच्या उमेदवार श्रीमती आसिफा पठाण यांच्याशी संपर्क केला असता त्या म्हणाल्या की, गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्य करत असून माजी राज्यमंत्री अनिल पटेल, खासदार डॉक्टर कल्याण काळे, तालुका अध्यक्ष विनोद पाटील तांबे, शहराध्यक्ष निमेश पटेल शहर विकासाचे ध्येय पूर्ण करून दाखवू, माझा या निवडणुकीत विजय निश्चित होणार आहे, असेही श्रीमती आसिफा पठाण म्हणाल्या. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.